स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावरील फुले चित्रपटाचं प्रदर्शन सध्या पुढं ढकलण्यात आलंय. खरं तर महात्मा फुले यांच्या जयंती दिनीच हा चित्रपट प्रदर्शित करण्याचं नियोजन होतं, पण ब्राह्मण संघटनांनी आक्षेप घेतल्याने हा चित्रपट लांबल्याचं पाहायला मिळतं. चित्रपटाच्या trailer मध्ये एक ब्राह्मण मुलगा सावित्रीबाई फुले यांच्यावर दगड शेण फेकत असल्याचं दाखवण्यात आलं असून त्याला संबंधितांची हरकत असल्याचं बोललं जातं. या माध्यमातून फुलेंनी आपलं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य पुढे नेताना सनातनी ब्राह्मणांचा त्रास झाला का, हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण इतिहास नेमकं याबाबत काय सांगतो हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीत फुले दाम्पत्यांचं कार्य अजोड मानलं जातं. तथापि ज्या काळात फुलेंनी स्त्री शिक्षणाचा ध्यास घेतला तो काळ वेगळा होता. त्या काळातील समाजाची मानसिकता वेगळी होती. स्त्रिया आणि दलितांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात होतं. ही विषमता दूर करण्यासाठी आणि सर्वांना समान संधी देण्यासाठी फुले यांनी पहिलं पाऊल उचललं. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. ज्यांच्या जागेत शाळा सुरू झाली ते तात्यासाहेब भिडे ही ब्राह्मणच, मात्र उदारमतवादी विचारांचे असल्याचं सांगितलं जातं. फुलेंनी मुलींची शाळा सुरू करण्याबाबत सांगितल्यावर त्यांनी लगेच ही कल्पना उचलून धरली आणि सुरुवातीचा खर्च म्हणून 10 रुपयांची देणगी दिल्याचंही अभ्यासक सांगतात. मात्र मुलींची अशी शाळा सुरू केल्यानं सनातनी मंडळींचं पित्त खवळलं. अनेकांनी फुले दाम्पत्यांचा या शैक्षणिक कार्याला विरोध केला. पहिली शाळा वर्षभरातच बंद पडल्यानंतरही फुले दाम्पत्यांनी आपली चिकाटी सोडली नाही. त्यानंतर त्यांनी अशा 18 शाळा सुरू केल्याचं सांगण्यात येतं. मात्र हे कार्य करताना त्यांना सनातन्यांकडून दगड शेणाशिवाय शिव्यांचा माराही सोसावा लागल्याची उदाहरणं दिली जातात. खरं तर या काळात कट्टर ब्राह्मण असलेली मंडळी विधवा विवाह, स्त्री शिक्षण यांच्या प्रचंड विरोधात होती. अर्थात काही पुरोगामी ब्राह्मण मंडळी सुधारणांची समर्थकही असल्याचं सांगण्यात येतं. महात्मा फुले यांनी हे ब्राह्मणी कसब ओळखून ब्राह्मणांवर कडक शब्दात टीका केली. शोषणाचं मूळ हे रूढी परंपरा, अज्ञान आणि अशिक्षितपणात आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यातून समाजाला शिक्षित आणि ज्ञानी करण्याचा ध्यास त्यांनी घेतला. त्यामुळेच अनेक ब्राह्मणवादी मंडळींचा फुलेंच्या कार्याला विरोध राहिला, हे सत्य असल्याचं अभ्यासक पत्रकार सांगतात. या संदर्भात Chhagan Bhujbal यांनीही आपली मते मोकळेपणानं मांडलेत.
महात्मा फुले यांनी दलितांना जवळ घेण्याचं काम केलं, मुलींसाठी शाळा काढल्या, त्यावेळी त्याला ब्राह्मणांनी विरोध केला. तसा बहुजनांमधील काहींनीही केला. भिडे, भवाळकर, परांजपे अशा अनेकांचा मात्र फुले यांच्या शैक्षणिक कार्याला पाठिंबा राहिला. पाठबळ देणारे आणि विरोध करणारे असे ब्राह्मण समाजातील दोन्ही लोक त्यात होते. लहुजी साळवे हे पैलवानांसह शाळा बंद करू इच्छिणाऱ्यांच्या विरोधात लढत होते. त्यावेळी दगड मारले गेले, मोठा विरोध झाला. पण या सगळ्याला दोन्ही बाजूंचे कंगोरे आहेत हे समजून घेतले पाहिजेत असं भुजबळ यांनी म्हटलं. दुसरीकडे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी ब्राह्मण संघटनांच्या दबावामुळे फुले चित्रपटात कट सुचवणाऱ्या सेन्सॉर बोर्डाचा निषेध केलाय. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना सनातनी ब्राह्मणांनी त्रास दिला हा इतिहास आहे, तो कसा बदलता येईल असा सवाल त्यांनी केलाय. चित्रपटाला विरोध करणारे मुठभर ब्राह्मण हे संकुचित वृत्तीचा पुरावा देत आहेत. अरे आता तरी सुधारा अशी टीकाही वागळे यांनी केली. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सुबोध पत्रिका या वृत्तपत्रानं त्यांच्यावर मृत्यूलेख लिहिला होता. त्यात ब्राह्मणांनी फुले दाम्पत्यांना कसा त्रास दिला याचं वर्णन सापडतं. सावित्रीबाईंना लोक खडे दगड मारत होते. फक्त एवढ्यावरच ही मंडळी थांबली नाहीत, त्यांनी अजून काय त्रास दिला हेही त्यात लिहिल्याचं इतिहास अभ्यासक सांगतात. त्यावेळची व्यवस्था ही ब्राह्मणी होती. या व्यवस्थेला फुलेंचा विचार आणि आचरण रुचलं नाही आणि त्यातूनच त्यांनी त्यांच्या कार्यास विरोध केल्याचं दिसतं. आता फुले चित्रपटातल्या एका प्रसंगावरून ब्राह्मण महासंघानं रान उठवले, परंतु त्याला सेन्सॉरची कात्री लावली जात असेल तर चित्रपटाच्या मूळ गाभ्यालाच धक्का लागू शकतो असं शैक्षणिक चळवळीत काम करणाऱ्या मंडळींनाही वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.